नमस्कार, मी विकास काकडे, प्रभाग क्रमांक बारा आणि स्मिताताई शाह या बाराचे आम्ही दोन उमेदवार आहोत. आम्ही श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीव बाबा आणि पिट्टू बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली ही उमेदवारी लढवत असताना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमंत ॲडव्होकेट अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर हे Phaltan शहराला एक अ, नगराध्यक्षपदाचे योग्य, सुसंस्कृत, उच्च शिक्षित असे उमेदवार आहेत. आपण पाहतो की Phaltan शहरामध्ये अ, जे काही वातावरण आहे त्या वातावरणाचा विचार करता आपल्याला शहरामध्ये शांतता पाहिजे, शहरामध्ये भयमुक्त असं वातावरण पाहिजे आणि यासाठी उच्च शिक्षित असं नेतृत्वाची गरज आहे. आणि या नेतृत्वामध्ये श्रीमंत अनिकेत राजे बाबा हे निश्चितपणे Phaltan शहराला एका नव्या दिशेला घेऊन जाणार आहे. Phaltanच्या शहराचा विकास तर होणारच आहे, पण विकासाबरोबर सर्वांशी सुसंवाद साधणं, सर्व समाजाशी सुसंवाद साधणं, लोकांच्या मध्ये आपसापसामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही आणि सामाजिक बांधिलकी जपून एक शांत असं वातावरण शहराला लाभेल अशा पद्धतीचं नेतृत्व हे अनिकेत बाबांच्या रूपाने आम्हाला दिसतंय. आणि म्हणून अनिकेत बाबा हे निश्चितपणे अ, शहराचा चेहरा मोहरा हे बदलणार आहेत. या उमेदवारीमधून प्रभाग बारामध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. सर्व मतदार, सर्व बंधू भगिनी हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि अनिकेत बाबा आणि मी विकास काकडे आणि स्मिताताई शाह या तिन्ही उमेदवारांना पॅनल टू पॅनल म्हणजे अनिकेत बाबांचा धनुष्यबाण असेल, माझा दुसऱ्या मशीनमध्ये धनुष्यबाण असेल आणि स्मिताताई शाह यांचा धनुष्यबाण असेल, या तिन्ही धनुष्यबाणावर प्रचंड प्रेम करणारे लोक हे प्रभाग बारा मध्ये आपणाला पाहायला मिळतील. अनेक गोष्टीची वल्गना होती, अनेक गोष्टी चर्चेमध्ये येतात, या चर्चेला पूर्णविराम देण्याचं काम हे प्रभाग बारा मधून होणार आहे. आणि निश्चितपणे हा जो मतदार आमच्या पाठीशी आहे या मतदाराच्या विश्वासाने आम्ही भावी जी निवडणूक आहे, येणारी जी निवडणूक आहे ही निश्चितपणे याच्यामध्ये यश संपादन करणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या शहराचे भाग्यविधाते श्रीमंत रामराजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमंत अनिकेत बाबा यांच्या, अ, नगराध्यक्षपदाच्या काळामध्ये जी शहराची वाटचाल होणार आहे ही कौतुकास्पद होणार आहे. आणि एक शेवटी सांगतो की राज तिलक की तयारी करो.